नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण पुन्हा राजकारणातल्या वेगवेगळ्या घडामोडींवर चर्चा करणार आहोत. दोनच दिवसांपूर्वी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली, त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि अर्थातच चर्चांना उधाण आलं. चर्चांना उधाण येण्याचं कारण असं, हे दोघेही चांगले मित्र आहेत, राजकारणातले देखील आहेत आणि राजकारणाच्या मागचेही चांगले मित्र आहेत. परंतु विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर राज ठाकरे यांनी जी काही वक्तव्य केली होती, मतदानात घोळ झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. महायुतीच्या उमेदवारांनाच विजयाचा अंदाज नसल्याचा किंवा खात्री नसल्याची मिश्किल टिप्पणी देखील त्यांनी केली होती. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर मधले 2 महिने गेल्यानंतर देवेंद्रजींनी त्यांची भेट घेणं ही निश्चितच राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण देण्यासारखं आहे. या सगळ्याच चर्चांवरती, या शक्याशक्यतांवरती आपण संवाद साधणार आहोत आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांच्यासोबत. शिवाजीराव, तुमचं या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आपण चर्चांना सुरुवात करूया. देवेंद्रजी 2 दिवसांपूर्वी राज ठाकरेंना भेटले, काय अर्थ काढायचे या भेटीमागचे?
वास्तविक राजकारणाचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी एकंदरीत एक राजकारणाची परंपरा म्हणा किंवा त्यातला एक भाग म्हणा, काहीतरी मेसेज कुठले तरी नेते पास करत असतात. मग ती कोणाची भेट सार्वजनिक ठिकाणी घेतात किंवा खाजगी ठिकाणी घेतात, या सगळ्या गोष्टी घडत असतात. एक संदेश पास करायचा असतो राजकारणामध्ये, हा एक ट्रेंड आहे. आता फडणवीसांनी राज ठाकरेंकडे घरी जाऊन जी भेट घेतली याला दोन कंगोरे आहेत. तर पहिला असा आपल्याला विचार करावा लागेल त्याच्यामध्ये की याला काहीतरी मेसेज ह्या दोघांनाही पास करायचा असेल, कारण विनाकारण कुठल्याही गोष्टी घडू शकत नाही. मैत्री जरी असली तरी दोघांची व्यस्तता आणि या सगळ्या गोष्टी पाहता हा काहीतरी संदेश सुद्धा पास करायचा असणार आहे. ही एक शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट की आगामी BMC Mumbai municipal कॉर्पोरेशनची जी निवडणूक आहे त्या पार्श्वभूमीवर ह्या भेटीची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याच्याच अनुषंगाने असं आपल्याला म्हणता येईल की राज ठाकरेंनी आता म्हणजे नुकतेच विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जे जहरी टीका केली या सर्वांवरती, इव्हन त्याच्यामध्ये EVM आणि या पक्षांना मिळालेल्या यशाबद्दल, तर राज ठाकरेंची जी जहरी टीका आहे, धडाडणारी तोफ आहे, तिला कुठेतरी माइल्ड करण्यासाठी हाही एक त्याच्या पाठीमागे हेतू असेल. कारण मित्रत्व दोघांमध्ये तर आहेच आहे, पण हे असे दोन कंगोरे याला मला दिसतात याच्यामध्ये.
अगदी बरोबर आहे. देवेंद्रजी ज्यावेळेला त्यांना भेटून आले त्यावेळेला प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले देखील की आमच्या दोघांची चांगली मित्रता आहे आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राजसाहेबांनी फोन केला होता अभिनंदनाचा, त्यावेळेला मी त्यांना आश्वासन दिलं होतं की मी घरी प्रत्यक्ष भेटायला येईल म्हणून, आणि त्या अनुषंगाने घेतलेली ही भेट आहे. याचे वेगळे काही अर्थ काढू नयेत, ही राजकीय भेट निश्चितच नव्हती. पण 1.5 तास दोन राजकीय नेते ज्यावेळेला एकत्र भेटतात, बंद दाराआड भेटतात, त्यावेळेला खचितच फक्त चहा पाण्याच्या गप्पा किंवा हवा पाण्याच्या गप्पा होत नाही, त्यावेळेला निश्चितच राजकारणाच्या गप्पा होतात. आणि तुम्ही म्हणता तसं अगदी बरोबर आहे, राज ठाकरे यांची धडाडणारी तोफ माइल्ड करण्याच्या दृष्टीनं, थोडीशी धार बोथट करण्याच्या दृष्टीनं देखील ही भेट असू शकते. मुंबई महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेली देखील ही भेट असू शकते. परंतु मला याबद्दल आता मुंबई महापालिका, तर मुंबई महापालिकेतून राज ठाकरेंना असा काय फायदा देता येईल भाजपला आणि भाजपला त्यांच्यापासून असा काय फायदा मिळू शकतो?
निश्चितच याच्यामध्ये जी भेट आता नुकतीच जी झाली, देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरे यांच्या ज्यावेळी घरी भेट घेतली त्यावेळी बाळा नांदगावकर किंवा इतर त्यांचे जे सहकारी जे नेते मंडळी होते तर ते या बैठकीला खाजगी जी बैठक आहे आपण असं म्हणूया, आणि त्याला ते उपस्थित होते. आता दोन ज्यावेळी महाराष्ट्रातले दिग्गज नेते ज्यावेळी एकत्रित भेटतात, घरी असो किंवा कुठेही असो, ज्यावेळी असं भेटतात त्यावेळी राजकीय चर्चा झाली नाही का, झाली नसेल का, तर 100% झाली असणार. कारण ठीक आहे, हवा पाण्याच्या गप्पा तर काही होणार नाही, राजकीय त्या दोघांचाही पिंड आहे आणि त्याच्यामुळे ही निश्चितच राजकीय चर्चा झाली असणार. आणि त्यात राज ठाकरे यांच्या बाजूनी बाळा नांदगावकर आणि काही नेते उपस्थित होते, हे निश्चित आहे. आता मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची निवडणूक ही लक्षात घेता ही भेट असू शकते असा अंदाज बांधायला सध्या तरी हरकत नाही. त्याला कारण असं आहे, एकंदरीत शिंदे गटावरती किंवा एकनाथ शिंदेवरती, शिंदे गट असं नाही म्हणू शकत, एकनाथ शिंदे यांच्यावर नाही म्हटलं तरी थोडंसं यांची देवेंद्र फडणवीसांची काहीशी नाराजी दिसते. ती नाराजी उघड उघड जरी नसली तरी त्यांनी जे निर्णय घेतलेत शिंदे गटांच्या काही नेत्यांनी किंवा शिंदेचे जे काही मागण्या होत्या त्या अपूर्ण राहिल्या, त्या पूर्ण केल्या नाही, किंवा त्यांनी त्यांच्या नेत्यांनी जे घेतले, मंत्र्यांनी जे घेतलेले निर्णय होते त्यांना स्थगिती दिली आणि एकंदरीत पालकमंत्री किंवा इतर मंत्रिपदाचं जे खातेवाटप वगैरे ते सगळं, ह्या सगळ्याचं परसेप्शन ते खाली आलेलं आहे. आणि ते नाही म्हटलं तरी एक नाराजी, एक दोघांमधलं शीतयुद्ध लगेच असं आपण त्याला मोठं एवढं शब्द देणं योग्य नाही, परंतु दोघांमध्ये काही तरी बिनसलंय, ते फार आलबेल नाहीये. या पार्श्वभूमीवर मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जी निवडणूक आहे तर त्यामध्ये मराठी मराठी जी अस्मिता आहे, मराठी अस्मितेच्या संदर्भातला हा एक मुद्दा त्यात उपस्थित होऊ शकतो की आणि हिंदुत्वाचा. आता मराठी अस्मितेचा मुद्दा उपस्थित करणारा महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे हे जे होते, परंतु आता ते एकंदरीत त्यांचं जी आघाडी जी झालेली आहे या पार्श्वभूमीवर या मुद्द्याकडे कोण सक्षमपणे हाताळू शकतो किंवा ते इनकॅश करू शकतो किंवा ते रूपांतरित करू शकतो फायद्यामध्ये, तर राज ठाकरे यांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नेता आज महाराष्ट्रात दिसू शकत नाही. हिंदुत्वाचा मुद्दा आणि मराठी अस्मितेचा मुद्दा हे निश्चित आहे. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये मराठीचा मुद्दा, मराठी अस्मितेचा मुद्दा आणि हिंदुत्वाचा मुद्दा हा फार महत्वपूर्ण ठरणार आहे. आता हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तो उपस्थित करण्यासाठी केंद्राकडून मोदीजी आहेत किंवा योगीजी आहेत, त्या फ्रेममध्ये थोडंसं राज ते मोठे नेते आहेत, त्या तुलनेत राज ठाकरे थोडेसे लहान नेते आहेत. तर याबरोबर आपल्याला मदत कशी कोणत्या मुद्द्याची होऊ शकते, तर मराठी अस्मितेची. तर मग स्थानिक असा नेता आपल्या हाताशी पाहिजे की ज्यांना चुचकारून आपल्याला ते इनकेश करता येईल. त्यामुळे कदाचित हे संकेत असतील ह्या भेटीचे की आगामी येऊ घातलेली जी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जी निवडणूक आहे तर त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंची काही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत आपल्याला कशी होईल याचे आडाखे कदाचित या निमित्ताने बांधले जाऊ शकतात.
नवीन मुद्दा मांडला आहे की देवेंद्र फडणवीसच एकनाथ शिंदेवर नाराज असल्याचा मुद्दा तुम्ही मांडलात. खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये चर्चा अशी की एकनाथ शिंदे भाजपवर आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती नाराज असल्याचं आहे. अर्थात दोन्हीकडनं असेल, टाळी एका हाताने वाजत नाही. एकनाथजी शिंदे देखील नाराज असू शकतात, देवेंद्रजी सुद्धा नाराज असू शकतात. या सगळ्या नाराजीचं वातावरण आता हळूहळू काही काही परिणाम आपल्याला दिसायला लागलेत, काही काही गोष्टी घडताना दिसू लागल्यात. त्याचीच परिणती एक की फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतली, मध्यंतरी आदित्य ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली होती. एकनाथ शिंदेना ते खटकणाऱ्या काही गोष्टी आहेत, आदित्य ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेणं किंवा त्यांचं एकत्रीकरण दिसणं. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे अमित ठाकरेंच्या पराभवामुळे नाराज होते आणि एकूणच विधानसभा निवडणुकीत झालेल्या त्यांच्या एकूणच आराखड्यामुळे काहीसे नाराज दिसत होते, म्हणून त्यांची तोफ धडाड होती. ही तोफ शांत करणं नंबर एक. त्या अनुषंगानं आता ही तोफ तशी शांत होईल की अमित ठाकरेंना काही विधान परिषद वगैरे देण्याचा प्रयत्न आहे असावा?
आता प्रत्यक्ष तशी परिस्थिती पाहता राज ठाकरे यांचा एकंदरीत पक्ष स्थापन केल्यानंतरची भूमिका आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहता ह्या किरकोळ एका गोष्टीवरती जे की अगदीच स्पष्टच बोलायचं जर झालं तर अमित ठाकरे हे पराभूत झाले, त्याच्यानंतर त्यांना विधान परिषदेसाठी राज ठाकरे यांची फिल्डिंग वगैरे अशा पद्धतीने असू शकेल का, याबद्दल आपण जर बोलत असू तर ही शक्यता फारच कमी वाटते. कदाचित ही संधी त्यांना मिळू शकते, ती न मागता मिळू शकते. कारण असं आहे, एवढ्या मोठ्या दोन नेत्यांचं कॉम्प्रोमाइज एवढ्या छोट्या गोष्टीसाठी होईल असं मला वाटत नाही. म्हणजे एवढं मनोमिलन एवढ्या छोट्या गोष्टीसाठी होणार नाही. आता याच्यामध्ये एक गृहीत धरायला हरकत, गृहीत किंवा अंदाज बांधायला हरकत नाही की मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची ज्यावेळी निवडणूक होईल त्यावेळी राज ठाकरे यांचा कसा आपल्याला फायदा होईल, तर या पार्श्वभूमीवर उद्या भविष्यात अमित ठाकरे यांची विधान परिषदेसाठी आमदार म्हणून नियुक्ती झाली किंवा त्या पद्धतीने त्यांची मोर्चेबांधणी झाली तर ते नवल वाटायला नको. हे एक ऍडव्हान्टेज राहील. परंतु आत्ताच्या सद्यस्थितीसाठी ह्या एका गोष्टीसाठी दोन नेत्यांमध्ये एवढी अशी चर्चा होईल असं मला तरी वाटत नाही.
पण शिवाजीराव, मुंबई महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळेला जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेला मनसेचे 7 का काहीतरी 7 एक नगरसेवक निवडून आले होते. त्यातले 6 नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरे गटाकडे निघून गेले होते. त्यामुळे त्यांचा एकच नगरसेवक तसा राहिला. म्हणजे त्या तुलनेमध्ये तशी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आता वाढली असेल नसेल माहित नाही, पण त्या तुलनेमध्ये या सर्व इतर पक्षांच्या तुलनेमध्ये खूप कमी आहे. मग एवढ्या याला शिंदेंना नाराज करून, शिंदेसारखा मोठा नेता आहे मुंबई महानगरपालिकेत, त्यांना नाराज करून, ते नाराज असताना त्यांच्याकडे दुर्लक्ष करून राज ठाकरेंना जवळ करणं किंवा त्यांच्या पक्षाला जवळ करणं, अशा पद्धतीचं व्यूहरचना असू शकेल?
असं असू शकणार नाही असं मला वाटतं. त्याला कारण असं आहे की हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जरी काही फारसं आलबेल जर नसलं तरी ते एकमेकांना सोडून जाऊ शकत नाही. आत्ताची सध्याची राजकीय परिस्थिती आहे आणि एकंदरीत कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईवरती आपला झेंडा फडकायचा किंवा आपलं सरकार किंवा आपली सत्ता आली पाहिजे या दृष्टीने मोर्चेबांधणी एकनाथ शिंदेच्या बाजूनी पण असणार आहे किंवा आहेच आहे, आणि दुसऱ्या बाजूनी देवेंद्र फडणवीसांची ती महत्वाकांक्षा 100% असणार आहे. आता याच्यामध्ये काय होतं की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी जिंकणारा किंवा जिंकणाऱ्यांचं जे मताधिक्य वगैरे असतं हे कमी मोठ्या प्रमाणात असतं. परंतु ज्यावेळी आपण खालची निवडणूक ज्यावेळी खाली खाली येत जातो, जसं आता समजा आपण नगरसेवक आपण म्हणूयात, तर त्यावेळी 1000, 1500, 2000, 2500च्या फरकाने उमेदवार निवडून येतो किंवा पडतो, जे काय आहे ते. तर या पार्श्वभूमीवर असं निश्चितच आहे की या ठीक आहे, मनसेची ताकद कमी आहे, पण न्यूसेन्स व्हॅल्यू 100% आहे.
न्यूसन्स व्हॅल्यू 100% आहे. ते उमेदवार जिंकून देण्यामध्ये, म्हणजे स्वतःचे उमेदवार जिंकून येण्यात किंवा जिंकून आणण्यात किती यशस्वी ठरतील याहीपेक्षा त्यांच्या भूमिकेमुळे कोणाचे उमेदवार कसे पडतील ही भूमिका फार महत्वाची आहे. आणि ह्याच अनुषंगाने कदाचित देवेंद्र फडणवीस यांची मोर्चेबांधणी किंवा आगामी रणनीती असू शकते असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मनसेची जी ताकद आहे त्या मनसेची, ते आता मध्यंतरी देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते, मतदार नसलेली सेना वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी, मतदार आहे त्यांच्या पाठीमागं, पण ते विजयात रूपांतरित होतील असे मतदार मनसेकडे अजून नाहीये. कारण अजून रचनात्मक काम त्यांना करणं खूप गरजेचं आहे. खळखट्याची जी भाषा आहे ती बदलली पाहिजे, थोडं रचनात्मक काम त्यांच्याकडून होणं गरजेचं आहे. त्यांचं संघटनात्मक काही गोष्टी ज्या आहेत, रचनात्मक त्या ज्या त्यांचे जे विचार आहेत, जे राज ठाकरे जे मांडतात, जे प्रभावी मांडतात आणि ते मुद्दे पटतात लोकांना, परंतु ते खाली कॅरी व्हायला पाहिजे, मतदारांपर्यंत ते गेले पाहिजे. इथं कुठंतरी थोडासा लूप होल किंवा थोडंसं हे म्हणावं लागेल अपयश त्या पक्षाचं आहे. त्यामुळे असं नाही म्हणता येणार की त्या पक्षाची ताकद नाही, पक्षाची ताकद आहे, परंतु ती विजयी उमेदवार विजयी करण्याइतपत ताकद ती नाहीये, त्याच्यावरती त्या पक्षाला काम करावं लागेल. आणि नेमका हाच मुद्दा आहे की त्या पक्षाची ताकद निश्चित आहे, विजयी उमेदवार त्यांचे विजयी करण्याइतपत जरी नसली तरी कोणाला बाजूला ठेवायचं आणि कोणाला वर काढायचं यासाठी त्यांची ताकद निश्चित आहे आणि मुंबईचा विचार करता ती नक्की आहे.
अगदी बरोबर. एक वाक्य फार आवडलं मला की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद विजयी उमेदवार किती विजयी होतात हे काळ ठरवील, हे मतदान ठरेल, परंतु त्यांचे किती नाही, इतरांचे किती उमेदवार पाडू शकतात ही पण खूप मोठी ताकद त्यांच्याकडे आहे. न्यूसेन्स व्हॅल्यू त्यांची खूप मोठी आहे. त्यामुळे राज ठाकरेंना जवळ करण्यामध्ये भाजपचा किंवा देवेंद्रजींचा निश्चितच मुंबई महानगरपालिका निवडणूक हाताशी घेणं, जिंकणं हे येनकेन प्रकारे त्यांच्या डोक्यात असू शकतं. परंतु त्याच वेळेला एकनाथ शिंदेंना नाराज ठेवणं, कारण एकनाथ शिंदेंची ताकद सुद्धा मुंबईमध्ये खूप मोठी आहे आणि त्यांना सातत्यानं नाराज ठेवणं हे कितपत त्यांना पचनी पडू शकतं किंवा सोयीचं जाऊ शकतं?
आता यावरती एक घटना आपण प्रामुख्याने लक्षात घ्यायला लागेल. इथे एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस होता. आता मागील काही वर्षांमध्ये देवेंद्र फडणवीस हे ठाण्यात जाऊन त्यांना शुभेच्छा देत होते, हे आपण पाहिलंय. आता ह्यावेळी ना त्यांनी ट्विट केलं किंवा शुभेच्छा दिल्या असतील तर खाजगीत, पण ते मला तरी आता जाहीर कार्यक्रमांमधून किंवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून असं काही त्यांनी वक्तव्य केलं की शुभेच्छा वगैरे याचं काही दिसलं नाही. परंतु उलट पक्षी काय झालंय की मोदीजींनी एकनाथ शिंदे यांना ट्विट करून शुभेच्छा, I think phone पण केला होता असं त्यांच्या भाषणामधून आलं आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता हा ट्विस्ट इथं लक्षात येतो, अधोरेखित होतो इथं ट्विस्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आता सध्याची राजकीय परिस्थिती पाहता हे दोघे एकमेका अंतर्गत जरी थोडीफार धुसफूस जरी असली तरी एकमेकाला सोडून जाऊ शकतात का नाही. दोघांचंही टार्गेट एकच आहे की मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आपली सत्ता आणायची आहे. तर हे एकनाथ शिंदे त्यांच्या बाजूने प्रयत्न करतील किंबहुना एकत्रित प्रयत्न होतील आणि हे ऍडव्हान्टेज मनसेचं त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि का असू नये ही बेरजेचं राजकारण देवेंद्र फडणवीस, कारण एक भाजपाचा मुख्य नेता आज राज्यामधला, त्यांना ही गणितं मांडावीच लागणार आहे की जो विचार एकनाथ शिंदे करू शकणार नाही आणि जो विचार देवेंद्र फडणवीस यांना करावा लागणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे जरी नाराज असले तर त्यांच्या नाराजीला थोडीशी बगल देऊन त्यांना बगल देऊन राज ठाकरे यांचा विषय ते फडणवीस पुढे आणू शकतात कॉम्प्रोमाइज.
नवीन गणित. पण तुम्ही आत्ताच मगाशी म्हणालात की राज ठाकरेंसारखा नेता ना राज ठाकरेंसारखं नेतृत्व हे छोट्या मोठ्या गोष्टींना फारसी किंमत देणारं नाही. म्हणजे अमित ठाकरेंवरचा विषय निघाला आपण विधान परिषद. तसंच केवळ भेट घेतली देवेंद्रजींनी म्हणून ते त्यांचं जे शस्त्र आहे, वक्तृत्वाचं शस्त्र आहे, टीका टिप्पणी करण्याचं शस्त्र आहे किंवा बाकी सगळ्या चुकांवरती घणाघात करण्याचं शस्त्र आहे, ते इतकं लगेच बोथट होईल किंवा धार कमी करतील असं वाटतं?
याच्यामध्ये एकंदरीत मनसेची स्थापना झाल्यापासूनचा जो इतिहास आहे की मनसेचा उपयोग त्यांच्या पक्षाला होण्यापेक्षा दुसऱ्याच पक्षांना आतापर्यंत झालेला आहे, ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. याला कारण असं आहे की राज ठाकरे यांनी भूमिका त्यांच्या एकदम स्पष्ट, क्रिस्टल क्लिअर आहे, अतिशय धडाडीचे निर्णय त्यांचे असतात. हे सगळे जरी असलं तर त्यांच्या पक्षाला तो फायदा होताना दिसत नाही. काय होतंय, कधी बीजेपी बरोबर असेल म्हणजे भाजपा बरोबर असतील किंवा इतर किंवा आघाडीला त्यांची भूमिका पूरक ठरत गेलेली आहे, परंतु त्यांच्या पक्षाला पूरक ठरत गेलेली नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की राज ठाकरेंची जी भूमिका म्हणजे त्यांचं जे धडाडणारी तोफ आहे ही शांत करण्यासाठी फडणवीसांचा हा प्रयत्न निश्चितच असणार आहे.
खरंय.
कारण त्यांच्याकडे जोश आहे, कोणाकडे? राज ठाकरेंकडे जोश आहे. आणि जोश आणि जे 18 ते साधारणतः 25-28 चे जे मतदार आहे तर ते साधारणतः त्या याच्यावरती जातात. आणि मुंबईचा जर विचार करता देवेंद्र फडणवीसांनी जर तसा जर विचार केला असेल की राज ठाकरे यांची धडाडणारी तोफ थोडीशी माइल्ड करावी आणि त्यांचं मराठी अस्मितेच्या मुद्द्याला हात घालून, हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घालून ते आपल्याकडे वळवावं, ही भूमिका त्यांची राहणं साहजिक आहे. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे नाराज आहेत की काय, ह्या मुद्द्याला थोडीशी बगल देऊन ते हा कार्यभाग साधतील असं मला वाटतंय.
बरोबर, यात बरीच गणितं आहेत. त्यामुळे देवेंद्रजी एक कुशल राजकारणी आहेत, ते त्यांच्या पक्षाला जे योग्य वाटेल, त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने जी बेरजेची गणित आहेत ती करण्यासाठी निश्चितच प्रयत्नशील राहतील आणि त्यातला एक भाग म्हणून आपण असं म्हणू शकतो की राज ठाकरेंची भेट घेणं काही चूक नाही. त्यातनं हेच 2-3 अर्थ निघतात, ध्वनित होतात आणि त्याची चर्चा गेली अनेक दिवस, 2-3 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात आहे.
अगदी.
आणखी एक ट्विस्ट आजच्या अपडेटमध्ये येतोय की एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची भेट झाल्याची हे आहे. तर असं जर यात नंतर काय गणित दिसायला मिळतील? एकनाथ शिंदे नाराज असण्याच्या गोष्टीला पुष्टीच दिसते.
नाही, आता संजय राऊतांनी टीका केली की शरद पवारांनी त्या कार्यक्रमाला जायला नको होतं, जायला नको पाहिजे होतं, या संजय राऊतांनी टीका केली आणि त्या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांना तो पुरस्कार देण्यात आला, तो शरद पवारांच्या हस्ते देण्यात आला. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये आपण राजकारण आणून त्या अनुषंगाने, राजकारणाच्याच अनुषंगाने त्या पद्धतीने त्याचे आडाखे बांधणे हे 100% चुकीचं आहे. आता एकनाथ शिंदेना हा भाग वेगळा आहे, परंतु शरद पवार उपस्थित असणाऱ्या त्या कार्यक्रमाला ते पुरस्कारार्थी होते, तर त्या कार्यक्रमाला जाणं हा भाग वेगळा आहे.
हो.
म्हणजे पूर्णतः ह्या दोन गोष्टी आहेत, पूर्णतः दोन गोष्टी आहेत.
वेगळं.
त्यामुळे शिंदेजींचा नाराजीचा विषय आणि शरद पवारांची त्या कार्यक्रमाला उपस्थिती आणि आत्ताचं जे राजकारण हे अर्थार्थी संबंध आहे असं मला वाटत नाही.
पण संबंध जरी नसला तरी परंतु भविष्यात काय अशा घडामोडी घडू शकतात का?
हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती एकनाथ शिंदे स्टिकअप आहे, म्हणजे तो त्यांचा पकडलेला मुद्दा तोच आहे. त्यांनी आम्ही बाळासाहेब ठाकरेंचा विचार पुढे नेत आहे आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरे यांचा वारस आणि मी आहे आणि शिवसेना खरी आमची आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता ही कुठल्या मुद्द्यावरती ते बोलतायत?
हम्म.
ते याच मुद्द्यावरती बोलतायत की प्रखर हिंदुत्ववाद आणि भाजपाशी त्यांनी जे टायअप केलं, जी युती केली, तर ते एकाच मुद्द्यावरती केलेली आहे की म्हणजे तो मुद्दा आहे राजकारणाचा आणि एकंदरीत त्यांच्या भूमिकेचा.
हम्म.
तर त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, तर एवढा युटर्न एकनाथ शिंदे यांच्याकडून मारला जाईल का, तर निश्चितच नाही, कारण त्याच्यात काहीच तथ्य नाहीये, त्या चर्चेतही तथ्य नाही आणि काही नाही. नाराजी असणं वेगळं. आता कसं आहे, युती आहे, थोडंसं मला कमी मिळालंय किंवा मला हे पाहिजे होतं याच्यावरती नाराजी वगैरे असू शकते. ही नाराजी कदाचित वरिष्ठ नेत्यांची म्हणजे केंद्रातल्या नेत्यांनी समजा मध्यस्थी केली उद्या, म्हणजे अमित ठाकरे सॉरी अमित शहा असतील किंवा मोदीजी असतील, यांनी जर समजा बसून दोघांना समोर बसवलं, कदाचित अशी काही वेळ येत नाही ते, कारण फार मोठा विषय असतो तो. परंतु ही नाराजी ही माध्यमांमधून जास्त आहे, त्यांच्यामध्ये पण आहे, निश्चितच दिसते आपल्याला. परंतु ही फार असं याचा एवढा मोठा बाऊ करायचा विषय नाही, कारण एकमेकांना कोणीच सोडू शकत नाही अशी सध्याची राजकीय परिस्थिती आहे.
अगदी बरोबर. तुम्ही शरद पवार, एकनाथ शिंदे एकत्र किंवा एकनाथ शिंदे इकडे महाविकास आघाडी येण्याची शक्यताच फेटाळून लावली आणि ते खरं पण आहे बऱ्याच अंशी, कारण इकडे उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरे आत्ताच्या कंडिशनला तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये ग्रीन सिग्नल देतील शिंदेना इकडे यायला, आणि अर्थात त्याही बाजूनी शिंदे सुद्धा इतक्या सहजासहजी इकडे तयार होतील, कारण ते सत्तेत आहेत आणि कुठल्याही प्रकारचा आकड्यांचा खेळही जमताना दिसणार नाही, कारण इकडचे यांचे आकडे पाहता ते जरी आले तरी फारसा काही फरक पडेल, सत्तेत बदल होईल अशीही काही चिन्ह नाही. आणि भाजप स्वतंत्रपणे एक खांबी सुद्धा सत्ता चालू शकतो अशा पद्धतीची ताकद त्यांना सध्या आहे. परंतु आपण ज्या संपूर्ण गोष्टींचा अंदाज घेतला, नाराजी, एकनाथ शिंदेची नाराजी आणि भविष्यात म्हणजे ही सावध पावलं आहेत की काय असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे भाजपकडनं खेळली जाणारी, मग राज ठाकरेंना जुळून घेणं किंवा बाकीच्या पक्षांना जुळून घेणं, छोट्या छोट्या पक्षांना, जरी शिंदे बाहेर पडले, भले ते महाविकास आघाडीत जाऊ अथवा न जाऊ, पण जरी बाहेर पडले स्वतंत्रपणे तरी देखील सत्तेला कुठल्याही प्रकारे धोका येऊ नये, त्यामुळे बाकीच्यांची मोठ बांधायला त्यांनी नकळतपणे सुरुवात केली असं वाटतंय का?
अजिबात नाही, कोणीच कुठेही जाणार नाही. त्याला कारण असं सांगतो मी, म्हणजे सत्तेमध्ये म्हणजे ही फाटाफूट जो आहे हा प्रकार काही होणार नाही, अजिबात होणार नाही. त्याला कारण असं आहे की भाजपाने महाराष्ट्रामध्ये प्रचंड घवघवीत यश मिळवलेलं आहे आणि आता त्यांना फार म्हणजे एकनाथ शिंदे यांची गरज आहे का, तर त्यांना म्हणजे त्यांचं लांगुल चालन करण्याची गरज आहे का, तर अजिबात नाही. अजित पवारांचं लांगुल चालन करायची गरज आहे का, तर अजिबात नाही. कोणाचीच गरज नाहीये त्यांना. परंतु यांना अपरिहार्य कारण असंच आहे की आता आपले म्हणजे आपल्या वाचून त्यांचं अडणार नाहीये, त्यामुळं बाय डिफॉल्ट यांना त्यांच्या सोबत राहायला लागणार आहे. अगदी अजित पवार असेल किंवा एकनाथ शिंदे असतील, कारण सध्याची राजकीय परिस्थिती तशी आहे, त्यांना बाय डिफॉल्ट तसंच राहावं लागणार आहे. बाहेर पडून काय करणार, ती शक्यताच नाही, बाहेर पडण्याची तर शक्यताच नाही. आणि बाहेर पडून काय करणार, सत्तेच्या बाहेर राहून काय करणार? एकंदरीत ज्यासाठी हे लढलेत ते सत्तेसाठीच लढलेत, मग सत्तेच्या बाहेर जाऊन काय करणार? शेवटी कसं आहे की याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइजची भूमिका आज ना उद्या शिंदेंना घ्यावी लागतील.
घ्यावी लागेल. वरून केंद्रातून काही मध्यस्थी जरी झाली तरी हाच विषय पुढे येईल की काही कॉम्प्रोमाइजचा विषय पुढे आल्यानंतर ह्या दोघांचा समेट झाला वगैरे वगैरे. अर्थात आपण डायरेक्ट असं आपण त्याच्यावरती ब्लेम नाही करू शकत की या दोघांमध्ये फारच वितुष्ट आहे किंवा फारच कलगीतुरा असं चालू आहे, पण शीतयुद्ध आहे काही ना काही. तर ते कदाचित भविष्याच्या काळामध्ये यांना थोडंसं एक पाऊल मागे घ्यायला लागेल एकनाथ शिंदेंना, परिस्थितीचा अंदाज घेता. कारण भाजपाचं कोणा वाचूनही आता अडलेलं नाही, एवढी त्यांची सत्ता आता बळकटीच आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे एकनाथ शिंदेचा भविष्याचा विचार करता त्यांची नाराजी काही कालांतराने, काही महिन्यांनी किंवा काही एखाद दोन घटनेनंतर किंवा कदाचित देवेंद्र फडणवीसांनी काही सत्तेची काही पदं असतील किंवा इतर काही सत्तेमध्ये समावेश असेल, असं काही केल्यानंतर ती नाराजी पण दूर होऊ शकते. त्यामुळे त्या नाराजीलाही तसा अर्थ नाहीये. त्यामुळे ते फाटाफूट किंवा हे सोडून जातील का किंवा बाहेर पडतील का वगैरे याला ह्या चर्चेला महत्व नाही असं माझं मत आहे.
अगदी बरोबर आहे. या चर्चांना फारसं हवा देण्याची गरज नाही, या चर्चांना फारसं महत्व नाहीये असं शिवाजीरावांचं म्हणणं आहे. कारण सत्ता ही खूप सगळ्यांना प्रिय असते. सत्तेतनं सहजासहजी कुणी बाहेर पडत नाही. सत्ता उलट खेचून आणण्यासाठी प्रयत्नशील लोक असतात आणि सत्ता जर असताना ती सोडून जाणारे एवढी धाडसी मंडळी किंवा <laughs> असं कोणी धाडस करेल असं दिसत नाही. तेच सूत्र आपण मनसेलाही लावू शकतो कदाचित त्या अर्थाने की जर आपण स्वबळावर जर महापालिका किंवा कुठे सत्तेमध्ये येऊ शकत नाही, आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून येऊ शकत नाही, तर भाजप सारख्या प्रबळ पक्षाची जर मदत घेतली भविष्यात तर काय हरकत आहे? आपलं निश्चितच ताकद वाढेल, आपले उमेदवार निवडून येतील. असा विचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भविष्यात केला तर त्यात आश्चर्य वाटायला नको, त्यात वावगं वाटायला नको. आपल्या संपूर्ण अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट, त्यानंतर त्या भेटीनंतर उठलेले जे वादळ आहे, त्या भेटीनंतर उठलेल्या ज्या चर्चा आहेत त्या चर्चांना कोणी कोणी कशी कशी हवा दिली आणि वेगवेगळ्या त्या निमित्ताने बांधले गेलेले आडाखे, तर्कवितर्क या सगळ्यांवरती इत्थंभूत अशी चर्चा आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरे यांनी केली. ABC news मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण आज इथेच थांबूया या भागात, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.